We got nowhere to be. Just a slow.
हो इथं पुढे आहे, हो राईट साईडला. हिने डायरेक्ट आहे ना हिचं कुठे खाली टाका पाडली तोंडाने. ही जरा वाळलेली कुट्टी ना शेवटची पहिली आपली यांचं बाप बेटी म्हणून. तर दोघ आम्ही ना इथे ना बऱ्याच वर्ष आले होतो नाही का, एवढं पाऊस एवढं पाणी नव्हतं बघितलं. ह्या ब्रिजच्या कायम खाली पाणी असायचं कायम. आता यावेळेस जास्त पाणी. हा लाव बरोबर, काय नव्हतं. हळद आहे का?
हम्म.
हळद पीक जास्त लावत नाही आमच्या आपल्या कोण नाही ना,
नाही करत कोणी, पण आम्ही जेवढं करतो तेवढं हा वर्षभर पुरतं.
फक्त खाण्यापुरतं. बराच वेळा आम्ही या लोकेशनवर थांबलो, पण आम्ही ना चुकीच्या जागी आलेलो खरं तर नाही का. ती आम्ही जागा भेटली ना तो ती या झाडापाशी, या झाडापाशी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास नाही का अकरा वाजल्यात. गोट्या आलो मी जस्ट. भैयांनी हिने डायरेक्ट आहे ना हिचं कुठे खाली टाका पाडली तोंडाने. ही जरा वाळलेली कुट्टी ना शेवटची पहिली आपली, त्याच्यामुळे खाल्लं नाही ना व्यवस्थित. हा पण नाही खात व्यवस्थित. आता दोघांची कुठे डाय जमा करायची कडं लावायची आणि थोडा गडबडा टाकून द्यायचा बस. संतोष शेटे मी मॅट आहे ना आपली, त्याच्या खाली टाकून दिली आणि गोटा अख्खा धुवून घेतला परत. जरा आहे ना हो आता टाईम आपल्याकडे आज भरपूर टाईम आहे, त्याच्यामुळे म्हणलं आलोय गोट्यात तर टाकू धुवून सगळं. आणला आहे ना पुढचं तोंडा पुढचं सगळं काढून टाकलं इकडं मका आणि काडबा दिला टाकून.
ए साली कडबा मका खात नाही नीट. ते तोंडा पुढं असले ना मग खायची नाही म्हणलं, कडे डाळून टाकलं डायरेक्ट. थोडा कडबा टाकून दिला. मग यो जर मका आहे ना ही आपली, ही मका जरा वाळलेली पहिली, त्याच्यामुळे अडचण नाही सगळी. आता ही रितेशला देऊन टाकू रात्री आणि आपण फ्रेश पाडू इथली. आणि थोडी थोडी टाकायची मग दोन दोन टप बराबर, जास्त नाही कमी नाही. मग मापा टाकली ना बराबर जागे होतील मग. ते काय तोंडा पुढे जास्त राहून राहून आहे ना मग खात नाही व्यवस्थित. बारा वाजून बराबर बारा मिनिटं आले बघ. आता आम्हाला चाललोय हॉटेलवरती. हॉटेलला जाऊन आहे ना आपल्याला ना हार घेतलाय, पूजा करायची आपल्याला, फक्त हार लावायचं बेसिकली, फक्त पूजा वगैरे हे मानित पण नाही मी अजिबात काय. मुळात जाऊन देता चल नाही बोलायला बरं आहे.
नाही बोललेलं बरं.
काकाला उचलो आणि आम्हाला आपल्या जागेवर जाऊ तिकडे एक ठिकाणी. काकाला म्हणलं तो आधी चल म्हणून नाही का, मला म्हणलं मी आराम करणार शेट, मी असं करणार तसं करणार.
काका लय हे चाठाळ काका आहे.
चाठाळे हार कुठं रे? उभं राहून लावायचं बराबर, सेटर लावून घ्यायचं. त्यांनी त्यांना मावशीला सांगितलं होतं मी हॉटेल धुवायला, रात्री पैसे पण दिले रे, त्यांनी धुतलं नाहीये. लाव इथं, लाव इथं. हा हे बाहेर घे, नाही आतूनच लाव. बाळा एक कोपरा होती बाइंडिंग वर हो तिकडं, त्याला बांध. हा उतर खाली. हा लाव बरोबर, काय नव्हतं. ए यार चल चल लवकर बस. ए यार बस. म्हणलं चल, काका गेला घरी. हो काका नेमका पीजीत राहतोय ना, त्यांनी सगळं सामान आणलंय, सामान बाहेर काढलं म्हणलंय.
काका घर नाही सोडत
त्याला म्हणलं जेवाय जाऊ राव, मग आपण दोघं जाऊ चला. आज काही दिवसातून बाई वेळ भेटलाय राव. फक्त मी एकदाच गेलो असं माळशेज घाटात फिरायला अकरा सप्टेंबरला, एवढा मला तरी भेटलाय, अजून तर काही नाही भेटला.
मला तर नाही.
आता बार बाहेर निघलो कसं वाटते.
अरे असं वाटतं की इकडून तरी मोकळं झालं.
हा ना, एवढा दिवस झाला असं डांबल्यासारखं आलंय कोंबड्यावानी. गाडी चालवून बोर झालो, गाडी कडेला रस्त्याच्या थांबवले राव. इथं बामचंद्र डोंगर आहे, बामचंद्र डोंगरच्या कडेला गाडी लावली एकदम. संध्या आठवत आहे आपण इथं कॅम्पिंग केली वरती. <laughs> कसला पाऊस आला होता तवा, आमच्या कॅम्पिंगचे बारा वाजले तवा. हो इकडं बामास खेळलाय ना, पाणी येतं, पाणी चालू आहे. दिसलं का? आयफोनचा एवढाच एक विषय आहे राव, झुमिंग लई नाही होत. हे नाईन एक्स पर्यंत झूम केलंय मी. इथून दिसतंय पाणी तो.
नाही नाही बाळा, सॅमसंग बिमसंग डायरेक्ट तिथपर्यंत पाण्यात तिथपर्यंत गेला असता माहिती झूम.
काय बोलतो?
मग एवढं जबरदस्त क्वालिटी सॅमसंगची. आयफोन फक्त स्टेटससाठी, पण सिक्युरिटी चांगली, त्याच्यामुळं आयुष्याला. पुढे जाऊन चहा घेऊ.
अरे ते पण पण सॅमसंग सॅमसंग पडल्यावर काय बाजार आहे डायरेक्ट.
अरे ते कुठे नाही चहावाली, ते काय चहावारी. हा पडलं तसं काय नाही, बेल्ट क्वालिटी त्यांची पण चांगली. आता आयफोनची पण चांगली अशी, पण मला पर्सनली आयफोनला आवडला हवा. मी आतापर्यंत फोर एस पासून चालू केले, फोर एस पासून सगळे मॉडेल वापरलेत मी.
तू ना फोर यस.
हम्म संतोष शेठ, थंड घे आपल्याला हिल दोन आणि एक पाण्याची बॉटल घे. पाऊस नाही पडला वाटतं रवलं दादा. हा क्वार्टर्स दिसतं सगळं. अहो काय घ्यायचंय का? एक पेड सबस्क्रायबर केला आम्ही, त्याच्याकडून दोन हिल आणि एक हे घेतलंय बिसलरी. बघायला लागलाय. <laughs>
हा मग
पोर एवढी हुशार आहे आजकालची, ते लई ओळखलं आपल्याला. हा काय चक्रेश्वर होलसेल मार्केट चांगलंय. गाववाली पण धंदा करायला लागलेत का नाही आता?
यस
केला पाहिजे, नाही तर मारवाडी काहीच नाही ठेवायची आपल्याला.
मारवाडी गायब करते सगळे आपल्या.
कागद ठेवते ना बघ आपल्याला. इथून पुढे आहे ना आपल्याला सरळ पुढं जायचं. अजून एक एक आम्ही मी इंस्टाग्रामवर आहे ना एक रील बघितलेली नाही का, ती बापले बाप बेटी रिसॉर्ट म्हणून, तिकडं जावं जायचं चाललो आता आम्ही. ए, कसलं भारी वाटतंय राव. ड्रोन नाही घेऊन आलो मी, नाही ड्रोन फ्लाय केला असताना लय भारी आला असतो हो तिथून. त्या खिंड दिसते ना पुढं, त्या खिंडीतून आईला या वर्षी पावसाने कर केलेला आहे, लय वाईट पाऊस पडला या वर्षी. कंटिन्यू पाच महिने पाऊस पडलाय आणि अजून पाऊस त्याला बरं दहा तारखेपर्यंत. दोन तीन वेळा जोरात पडणार, पण परत पडला तर शेवटचा. एखादी गाडी आली ना, एक गाडी खाली उतरायला लागते तेव्हा दुसरी गाडी जाते. एवढा बारीक रोड आहे. हाच रोड सेम सेम एवढाच रोड आहे आमच्या इथं पंधरा वर्ष आधी होता, बरोबर आहे नाही? सेम, काहीच फरक नाही. मग इकडं आलं ना मला आमचं गाव आठवतं कधी पण. बाहेर फिरण्यासारखी लय जागा आहे रे, पण मला आहे ना खरं सांगू का, मला सुट्टी बिट्टी असली ना असं निवांत असं वाटलं ना, मला याच ठिकाणी येऊशी वाटतं. आता बऱ्याच जणांना आवडत नसेल, पण तो ज्याच्या त्याचा चॉईसचा विषय आहे. काय म्हणतो शेठ?
बरोबर.
काय इकडं इकडं फिरण्याच्या आपल्याला आठवणी मजा येते फिरायला.
इकडं मजा येते रे,
भलं काही नाही इकडं नाही का, इकोसिस्टीम नाही अशी बघायला गेलं तर रिसॉर्ट मोठे मोठे असं काही नाही, मागं आहे भरपूर, पण पुढं नाही काय, पुढं छोटे छोटे बांधलेले आहे लोकांनी.
पण nature तर आहे ना.
मग घरी घरगुती खा जेवण वगैरे असं आहे, पण चांगलं आहे फिरायला, दिसाय बिसाय भारी आहे, पुढं nature बिचर लय भारी. आज जसं पुढं जाईन ना अजून आपण तसं वांद्रेपर्यंत एंडपर्यंत सही आहे, खरंच सही आहे.
बघू जर डोकं जर आलं तर पुढं पण जाईन, कारण आज काही नेमकी सुट्टी आहे आम्हाला, मग एवढं टेन्शन नाही आहे. आणि सोबत रोड सोबत डॅम आहे हो. काही सही वाटतंय.
आणि बघतो.
अ या या घाटात आमची बारी झाली असती देशमुखवाडी,
हम्म. देशमुख वाडी.
सगळ्यात पहिली बारी झाली असती आपली, माहिती का? जाऊ दे. दिसलं रोडच्या कडेला गाडी लावली आम्ही, उतरलो दोघं आम्ही ना. इथे ना बऱ्याच वर्ष झाली होतो नाही का, एवढं पाऊस एवढं पाणी नव्हतं बघितलं. ह्या ब्रिजच्या कायम खाली पाणी असायचं कायम. आता यावेळेस जास्त पाणी, अख्खं निळशार पाणी रे. अय, लय भारी वाटतं इकडं मग ना. आयला खरं ड्रोन आहे ना पाहू तरी आपला ड्रोन लय भारी फ्लाय झाला असता इथं. समोर पुढं पुढं लय भारी वाटतं इकडं या साईडला. ओय रेंज असले आता पुढं बघायच भेटणार आहे. अजून पुढं भारी भारी आहे ना.
आपण ह्यावेळेस व्ह्यू लय खतरनाक आहे हा.
हम्म यावेळेस पाऊस जास्त आलाय ना.
हा, त्यामुळे पाणी पण जास्त आहे.
इथल्या लोकांना नॉर्मल वाटत असेल रे, पण आपल्याला बघूनच लय भारी वाटतंय
हा मग नेत्र सुख किती भारी आहे.
ते.
<laughs> हे पार खाली पाणी असतंय असं.
यावेळेस लय पाणी ना, पाऊसच लय आला म्हणल्यावर. पुढं आलो आम्ही जवळपास ना दहा पंधरा किलोमीटर पुढं आलोय. मी व्हिडिओ चालू पण नाही केला, ए सी बंद करून टाकला डायरेक्ट आणि काच ओपन केली. मस्त नॅचरल हवा खाऊ म्हणलं. इथून पुढं आहे ना, मला वाटतं इथून पुढंच कुठंतरी बापले बाप बेटी वाटत ते, कारण मी लास्ट टाइम आहे ना त्यांचा आहे ना एक बोर्ड वा बघितला होता माग आपण आलतो ना तेव्हा, आठवतंय का?
हा, तो त्या तिथून असा आतमध्ये.
त्या खिंडीतून आत गेला तिथे राईटला.
हा, राईट टर्न.
सही वाटतंय राव, असं वाटतंय जाय आंघोळ करावं धरणात. हा पाणी लय सही दिसतंय. इकडं आला जास्त बोर नाही होत, निवांत लय निवांत वाटतंय राव. हो इथं पुढं आहे, हो राईट साईडला इथंच कुठं तरी भेटलं ना रे.
अरे इथं की हो बाप बेटी.
हा बाप बेटे रिसॉर्ट.
अरे बोर्ड लय बारीक लावला त्यांनी, त्यामुळे कळत नाही माणसाला एक्झॅक्टली.
हम्म त्याच्यामुळे त्याला पुढे
असा बोर्ड पाहिजे होता मोठा.
मोठा बोर्ड असं पाहिजे ते. लास्ट टाइम असं आपण गुगल लोकेशन आलतो ना बघून, त्यामुळे आपल्याला सापडलं माहित झालंय.
अरे इथं आलोच नाही कधी बरं इकडे या साईडला पट्ट्यात. इकडे पुढं लय फिरलेलो आहे मी. हे दुसरं आहे काय? नाही, वेगळं आहे ते. धरणाच्या कडेला पाण्याचं एक लोकेशन दाखवलं त्यांनी फोटो मध्ये नाही का?
हम्म.
एकदम कडाला असणार आहे म्हातानी. अरे इथं काय गाव बी होय काय खाली वस्ती रे.
ओके.
अय शपथ, कसलं भारी वाटतं ना. अरे कॅमेरा जास्तीच करत नाही राव या व्ह्यूला पण. काय माहित, मी जे बघतोय तुम्हाला दिसतंय. हो, काय सही वाटतंय राव. लोकांनी रिसॉर्टच लय बांधलेत का इकडं? नाही घर.
डायरेक्ट
हम्म, हो राईट साईडला
बाबेटी राईट साईडला.
जाधववाडी के सर कशी जागी टाकले कळणार राव. आता बरं मागं रोड आला ना असंच एकदम खाली जाऊ संतोष शेठ खाली गेलाय. डायरेक्ट कच्चा रोड आहे रे. आहे वाटतं. हायला. लय सा सा साधा रोड आहे आणि या याच्या मुरुम पण नाही टाकलाय यांनी. ए, गवत वाढलंय ना त्याच्यामुळे कळत नाही व्यवस्थित. एक सेकंड, हळूहळू घ्यायला लागेल गाडी इथं. नाही, गवतावर जास्त स्लिप होते टायर. ओके. अरे बरोबर, इथं जर गुतली ना गाडी तर काढायला ट्रॅक्टर पण यायचा ना आपल्याला. हा गाडी आत नको नाही यायला, इथंच लावली हो. भूक कसं रिसॉर्ट आहे. जेवण वगैरे भेटलं, जेवराव भूक लागलीत. हा अडीच एक वाजले आत्ता. सकाळी ना फक्त चहा पिऊन आलोय घरून, काय खाल्लं पण नाही. आहे गाड्या दोन तीन, मस्त आहे पण हा निवांत आहे वातावरण लई. रिसॉर्ट आहे आमचं बाप बेटी म्हणून. संतोष शेटला आणलं कोल्ड ड्रिंक आणून आपली पाण्याची बॉटल आण. ह्यांचं एक खाली एक लोकेशन टाकलेलं यांनी, पिन नाही का ते डॅमचा व्ह्यू होता. त्यांना विचारलं आम्ही, ते म्हणले खाली जावा सरळ. आज नेमकं आहे ना दसरा आहे ना, ते म्हणले आमच्या फॅमिलीसाठी फंक्शन आहे, सगळे सगळे फॅमिलीचे लोक आलेत. मग त्यांनी बुकिंग वगैरे कोणचीच घेतलेलं नाही आज. ठीक आहे म्हणलं, ठीक आहे खाली जाऊन आलो तर त्यांच्याकडे जेवण पण नाही भेटणार राव. नशीब थंड तरी घेऊन आलं, नाही तर उपाशी मी आलो असतो इथंच. इथून सरळ खाली होता. सरळ पुढं चल खाली, नाही तर या साईडला पाणी वाहत आहे पण ते चल त्या साईडने चल.
त्यांनी फोटोज लय भारी टाकल्यात माहिती का इथं. ह्यांना एक प्लस पॉईंट लई आहे रे, हे पाणी डॅम नाही का, डॅमचं बॅकवॉटर आहे, प्लस जागा भरपूर आहे ना ह्यांना. आमच्या जागेत हा विषय काय आहे, जवळ आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की तिथं जरा पाण्याची जरा गैरसोय. पाणी असेल ना जरा बऱ्याच ॲक्टिव्हिटी करता येतात, थोडं टुरिस्ट ॲट्रॅक्ट अट्रॅक्ट होतात, फॅमिलीवाले पण येतात, मग मग बराच रेव्हेन्यू जनरेट पण होतो ना त्यांचं. तुम्हाला रिसॉर्ट पण दाखवतो, ते जेवण करते ते तर म्हणलं आपण खाली जाऊन येऊ, नंतर त्यांचा रिसॉर्ट दाखवतो तुम्हाला मी स्वतः. मला पण पर्सनली बघा त्यांनी काय डेव्हलपमेंट केलेली आहे, कारण त्यांच्या रील्स बऱ्याच viral आहे बरं का. इंस्टाग्रामवर त्यांना नाही म्हणलं तर साठ एक हजार फॉलोअर आहे. पाणी इथं वास आमचं पाणी जाऊ अख्ख्या. पहिलं आमच्या इथे इटली एरिया होती ना पावायची पोर, असं पाणी असायचं.
हा, आता आता शाळेपासून ना.
हम्म. आता तर असलं पाणी बघाय पण नाही भेटत इरीनला आपल्याकडं. लोकेशन पोचलो रे, काय दिसतंय राव, वाटत ना राव आपण एवढं जवळ आलेलो आहे. एवढा रिमोट एरिया वाटतोय आत्ता, एक पण माणूस नाही आमच्या दोघांव्यतिरिक्त. अरे लय सही दिसतोय राव. थोडा अँगल खाली आम्ही नाही का, असं वर असतो ना तुम्हाला अख्खा कळलं असतं व्यवस्थित. ड्रोन असता ना, ड्रोनने अख्खा पूर्ण व्ह्यू आला असता,
आई ऐ, इथून ड्रोन कसला गेला?
लय मस्त वाटलं असतं राव.
हा.
आई सही दिसतंय राव, सी खरंच लय भारी वाटतंय. ओके, इथं आहे ना लोकांचे जनावर चारतात. ह्यो खरं जुन्नर आंबेगावचा एरिया वाटतो माहिती का असा, एवढं भारी वाटतं इथं आता. चला संतोष शेठ, बराच वेळ आम्ही या लोकेशनवर थांबलो, पण आम्ही ना चुकीच्या जागी आलेलो आहे खरं तर नाही का. ती आम्ही जागा भेटली ना तो ती या झाडापाशी, या झाडापाशी इथले एक लोकल आहे शान, त्याला म्हटलं मी माझं सांगितलं जागा, त्यांनी लांबूनच हा हा म्हणला हिचे बाबा.
तिकडून चला, आपण इथून आलो.
मग आता पुढल्या वेळेस जेव्हा येईन ना आम्ही ड्रोन, माझा टेंट, सगळं सामान घेऊन येणार, त्यावेळेस येईन खरी मजा. अय इकडून आहे हो संतोष शेठ,
आता तो आपण ज्या रस्त्याने आणलं त्याने चल की डायरेक्ट.
आहे तू खाली चांगला रोड आहे,
बरं चल तू.
हे बघ की अख्खा रोड आहे, वरून खराब आहे रे अख्खं. आम्ही झाडा झुडपातून आले वरून, खालून चांगला रोड आहे अख्खा.
बरं चल.
हे पाय वाटे डायरेक्ट.
पाय वाटणार पाण्यात निघती.
खालून वर परत जाते वाटते. पाण्यात नाही रे, वर असणार जायला. ये कडकडने वर आहे, माळलेली पाय वाटे रे संतोष. चल आली तिथून वर जायचं सुरू. आता नेमकी ना चालायची सवय तुटली. आता गड किल्ले फिराय दोन वर झाले बंद केले. इथून एवढे सवय गावाला पक्का संतोष अंग गावातला चांगला. म्हणजे आलो रिसॉर्टच्या जवळ. हे मस्त बनवलं तुम्ही.
हम्म.
हे इथेच राहता का तुम्ही मग?
हो,
आणि खाली काय केलं इथं?
ती हट केली होती आपण, जो हा राहिला होता ना.
फक्त राहायला ॲज अ बस आहे फक्त निवांत.
हा. जोडपे हा खाली या की, ते एक शेड केलं.
आणि या साईडला रूम्स आहे का?
हा, तिकडं दोन रूम केले.
ओके, मस्त केलं तुम्ही. ते बघू शकतो
हम्म. हो हो, या की.
तुम्ही काय शूट करताय?
काय नाही, फोटो काढा.
फोटो व्हिडिओ.
हम्म.
मी तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
माझा पण इंस्टाग्राम आहे, यूट्यूब पण आहे माझं.
युट्यूब युट्यूब
काळोखी आहे तिकडे वर.
काळोखी आम्ही प्रॉपर.
पण कुठेतरी.
युट्यूबला.
अपन मिले भी है क्या ऐसा मेरे को लग रहा है. हळद आहे का?
हम्म.
हळद पीक जास्त लावत नाही आमच्या आपल्या इथं कोण नाही ना,
हा, नाही करत कोणी, पण आम्ही जेवढं करतो तेवढं हा वर्षभर पुरतं.
फक्त खाण्यापुरतं.
आपण विकायला नाहीच करत, ते करतो आपल्याला आपल्यासाठी. उलट सकाळी गेस्ट आले तर आम्ही फिरायला घेऊन जातो त्यांना, कधी पाण्यावर कधी डोंगरावर.
<laughs> ते एक लोकेशन लय भारी आहे ते पवनचक्कीचं.
हो, जाऊन येतो ना आम्ही वर, तिकडे पण जातो.
आम्ही गेलेलो आहे ते शेवटच्या पवनचक्की पण गेलतो.
हो हो हो. अहो, मी त्याच्या पुढं इकडे एक मंदिर आहे कासूबाईचं, त्या मंदिरात पण गेलोय.
हा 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 ना, ते जागा लय अनएक्सप्लोर आहे अजून.
हो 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 हो,
आम्ही जवळपास इथं आहे ना दहा पंधरा वर्ष आधीपासून येते.
अशीच आहे, असंच आहे. हा हा, ज्या वेळेला कात्र कर्जतला रोड होईल ना इथनं खाली
मग आपले एक आमचे देव आहे असंच. हा अजून नाही काय तिथे नाही, ते अजून पडून आहे.
चालेल ते सँक्शन, पण ते जर झालं हे सगळं एक्सप्लोअर
झालं तर मग संपला. मग हे सगळे मुंबईच होणार, लोणावळा होऊन जाईल, सेकंड लोणावळा होणार
मुंबई म्हणजे तुम्हाला तो हे दुसरा सेकंड लोणावळा, लोणावळा खंडाळा होऊन जाईल. या सगळ्या डोंगरावर तुम्हाला घरं दिसतील.
सगळ्या सगळ्या. बनवले मस्त राव, पण लय शांतता आहे राव. आम्ही तासभर बसलो असेल, तास दीड तास कसा निघून गेला ते पण कळलं नाही. मला कॉन्सेप्ट आवडले यांची. आम्ही पण असं ट्राय मारणार आहे, छोटं करू पण नक्की करू. सगळं चांगलं आहे प्रॉपर्टी वगैरे, फक्त रोड रोडला मुरुम टाकावं म्हणा.
रिअल ऍडव्हेंचर आहे का नाही?